राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. लोणावळ्यातील भुशी धरण परिसरातील डोंगरावर असणाऱ्या धबधब्यावर आंघोळीसाठी गेलेले पाच पर्यटक पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. यामध्ये दोन मुले, दोन महिलांचा समावेश आहे. पोलिसांना दोघांचे मृतदेह आढळलेले असून इतरांचा शोध सुरू आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे की रविवारी मुंबई येथील अन्सारी कुटुंबीय पर्यटनासाठी lonavala येथे आले होते. दिवसभर परिसरात फेरफटका मारल्यानंतर ते भुशी धरणाच्या मागील भागात असलेल्या डोंगरावरून कोसळणाऱ्या धबधब्यावर गेले होते. तेथे पाण्याच्या प्रवाहात आंघोळ करत असताना दोन मुलांचा तोल गेला. भुशी डॅममध्ये ते वाहून जात असताना दोन महिला आणि तीन पुरुष वाचवण्यासाठी गेले असता यातील दोन महिला, एक पुरुष प्रवाहात वाहून गेले. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. वन्यजीव रक्षक आणि अग्निशमन विभागाच्या पथकाने शोध मोहीम राबवली असता दोन महिलांचे मृतदेह आढळले आहेत. धबधब्यातील पाण्याचा प्रवाह भुशी धरणात येतो आणि तिथे तिघांचा शोध सुरू आहे. पर्यटकांची पंढरी समजल्या जाणाऱ्या लोणावळ्यातील भुशी धरण ओव्हरफ्लो झालेलं आहे. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.